गणपती पिटलेवाड.
नमस्कार.
मी जिल्हा आम्ही जिल्हा परिषद शाळेतून आलेले आहोत. तुमचे नाव काय?
बालाजी पांचाळ.
तुम्ही कोणता व्यवसाय करता?
बारा बोलले सुतारकी.
तुम्हाला हा व्यवसाय करून किती दिवस झाले?
हा व्यवसाय पण वीस वर्ष चालू आहे.
तुम्हाला या व्यवसायामध्ये काही नफा होतो का?
त्याचे पोटापुरतं.
तुम्हाला या या व्यवसायामध्ये आणखी कोणी मदत करते?
लागले काम तर माणसं घेऊन करत्या.
मध्ये आणखी कोणाची मदत हवी आहे का?
काम लागलं तर लागते, घ्यावं बी लागते.
तुम्ही हे काम हे काम कशाच्या सहाय्याने करता?
काम आता यंत्राच्या सहाय्याने करत्या, हाताच्या सहाय्याने करत्या.
ये यंत्राची यंत्राची ओळख करून दे.
तुम्ही आम्हाला यंत्राची ओळख करून देता का?
यंत्राच्या जवळ करून देते का तुम्हाला काय पाहिजे? एक इकडं याला पातळी किकर म्हणतात, त्याला उराचं किकर म्हणतात.
हातोडी पाहिजे का तिथं?
हो, हे एक उराचं किकर, हे चिरणा किकर. तर तिकडे आहेत मशीन लाकूड कटिंग करायसाठी, याला करवत म्हणतात. हं? त्याला आधी जुन्या करून घेऊन जावं लागते. हे गोल राऊंड मारायसाठी. हो, त्याला कैवार म्हणतात. हं. त्याच्याने लाकडं कापता येते. हे रंदा वगैरे लाकडं साफ करायसाठी ह्याचा वापर करतात.
बरं, तुम्हाला हा व्यवसाय करताना आनंद होतो का?
आनंद नाही, मजबुरी म्हणून करावं लागते. पोट भरायसाठी साधन म्हणून करायचं. त्याला काय आनंद म्हणून कोणाला वाटते? घरात नोकरीला असं घरात गाडीमध्ये बसून जाऊन मस्त पगार डबल घेत नव्हतं का?
अच्छा, धन्यवाद.
हां मग.